दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय म्हणणार आज अ, मुंबईमध्ये भव्य दिव्य असा अ, फेऱ्यांचा रितसर मैदान अ, चालू आहे आपला आणि आज अ, कोणाला खबर नव्हती का ही जोडी पळू शकते किंवा अ, अशी एक नामांकित जोडी अ, पळाली, काय म्हणणार विषयी?
गाडी छान पळाली, पाहिली ना सगळ्यांनीच गाडी कशी पळाली ते.
नक्कीच एक अ, इतका वय होऊन देखील सोन्या आज अ, ज्या रीतीने आधी पळायचा ना तोच अ, एक पल दिसायला बघायला भेटला आपल्याला, आनंद झाला एकदम. काय म्हणणार ते पलाविषयी काय म्हणणार?
नाही, ॲक्च्युली काय झालं, आठ दिवसापूर्वी जयशेठचा राजू पाटलाचा मला फोन आलेला की असा असा विषय आहे. तर मी काय त्यांना जास्त बोललोच नाही की फेरत आहे का बैल किंवा काय नाही. म्हटलं त्याला नामांकित बैल आहे आणि हा पण मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आहे आणि तो पण बिंदोडचा बादशाह आहे. म्हटलं चला एकदा होऊ दे गाडी पळू दे म्हटलं. लोकांच्या म्हणजे मनासाठी गाडी आपण पळवली आहे, प्रेक्षकांसाठी गाडी पळवली.
नक्कीच एक प्रेक्षकांची इच्छा होती, कारण का स सोन्याला इथं अ, मध्यंतरीत रिटायर केलं होतं, परंतु एक प्रेक्षकांच्या मनात होती का सोन्या पलताना बघायची होती, कारण का अ, दादा जी जुना काल होता ना सोन्याने खूप अ, बिनजोडला देखील आहे ना खूप अ, गाजवलेला होता आणि आज अ, जो मैदानात पल दा बघितला ना तर तीच एक आठवण आली जुनी, काय म्हणणार?
गाजवेल ना तो, ते फेऱ्याचं पण मैदान गाजवणार.
आणि आज अ, रायफल अ, रायफल आणि सोन्या अ, याआधी कधी पळालेली का गाडी?
नाही, आधी नव्हती कधी पळाली, पहिल्यांदा पळाली गाडी.
पहिल्यांदा पळाली, कारण का प्रत्येकाची अशा रायफल देखील टॉपचाच आहे आणि सोन्या देखील आपला टॉपचाच आहे. अ, एक टॉपची दोन्ही नंदी होत्या. दादांची जशी आपण काल मुलाखत घेतलेली, दादा सांगितलेले का एक टॉपचा नियोजन आहे आणि तोच नियोजन आज मैदानात दिसला आणि एक वेगळी आनंद प्रेक्षकांना बघायला भेटला. गटपास नंतर खूप जल्लोष होता, काय म्हणणार त्याविषयी?
नाही, जल्लोष होणारच ना, कारण की दोन्ही बैल टॉपचे असल्यामुळं आणि लोक ॲक्च्युली प्रेक्षक कशासाठी येतं, काहीतरी वेगळं पाहण्यासाठी येतं आणि आपल्याला एक वेगळं दाखवायचं होतं म्हणून फक्त हे नियोजन केलं आपण.
आणि नक्कीच एक प्रेक्षकांच्या मनातली इच्छा म्हटलं ना ती एक वेगळी का अ, वि- कोणाच्या विचारात देखील नसेल अशी गाडी का सोन्या आणि रायफल एकत्र कधी पळू शकतं, कारण का सोन्याला अ, काही ना काही प्रॉब्लेम चालूच आहेत, त्याच्यामुळे आज अ, तरी देखील जयेश दादांनी एक प्रेक्षकांच्या आवडीसाठी गा- गाडी पळवली. आणि काय म्हणणार सोन्याविषयी, कारण का सोन्याचं आपले कधीपासून आपण सोन्याची अ, म- हे बघितले व्हिडिओ किंवा काय,
मी मी या नादामध्ये पण नव्हतो <laughs> तेव्हापासून अं, सोन्याचा फॅन आहे मी.
आणि
त्यावेळेला फडके चर्चा यांच्या शर्यती व्हायच्या तेव्हापासून बघतोय सोन्याला मी.
आणि आज अ, सोन्याला गुलालात आपल्या नंदीसोबत गुलालात बघायला आ, मिळाला. आणि आज कधी अपेक्षा केलेली आहे का सोन्याची आणि म, रायफलची कधी अ, श- जमेल गाडी जुलूम पळेल?
अं, नाही, कधीच नाही विषय कधी, कारण की ज्यावेळेला आम्ही मुंबईला आलो मला वाटतं सोन्याने रिटायरमेंट घेतली ना, त्याने रिटायरमेंट घेतली सोन्यानं, त्यामुळे असा विषय नाही कधी.
दादा आज या नंदींच्या मुले आपले संबंध कसे काय वाढले?
हा, आता हा नादच त्याच्यासाठी, संबंध वाढण्यासाठीच नंदींचा नाद आहे हा.
नक्कीच, कारण का एका नंदीमुळे आज अखंड महाराष्ट्र आपल्याला ओळखून बसतंय आणि याच नंदीचे काय म्हणणार अपेक्षा आपण, कारण का जेवढे ब- म्हणावं ना रायफलने देखील आपले जेवढे ब- म्हणावं त्याच्यापेक्षा जास्त अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत.
हो ना, हो ना. हो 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 रायफलचा पण असाच विषय आहे. त्यानं काय त्याला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद असंच म्हणत नाहीत, कारण तो प्रत्येक मैदानात गुलाल असतो आणि त्यानं जे one B H K flat जिंकला त्याची किंमत आज पंचवीस तीस लाख रुपये किंमत आहे फ्लॅटची. तो कुठलाच बैल आतापर्यंत तेवढं मोठं मैदान झालं नाही आणि कोणी जिंकले पण नाही आहे, त्यामुळे त्याला मोठ्या मैदानाचा मोठा माणसा म्हणतात.
नक्कीच अ, एका नंदीने आपल्याला अ, एक वेगळा स्तर आपला निर्माण करून दिले आणि त्यांनी एक आपलं वेगळं अस्तित्व या समाजामध्ये आपल्याला न निर्माण करून दिले.
बरोबर आहे ना.
आणि काय म्हणणार त्यांच्याविषयी? आपले जे म्हणतात ना ऋण अ, त्याचे फेडू नाही शकत.
नाही, ऋण तर कधी आयुष्यात फेडू शकत नाही त्याचे, कारण की त्यानं खूप केलं आहे. आपण नावासाठीच हा नाद करतो, पण त्यानं खूप करून दाखवलं की आता बघा आपण लोकांना फ्लॅट देतो, आता आमचे पण बिल्डिंग लाईन आहे, पण त्यानं आम्हाला फ्लॅट घेऊन जगा वेगळंच काहीतरी वेगळं करून दिलं की असं कुठलाच बैल आजपर्यंत करून दिलं नाही त्यानं.
का कारण का आज या दावणीला लक्ष्मीच लागली एक म्हणावे म्हणा.
लक्ष्मी लक्ष्मीच आहे.
कारण का ज्या जसं म्हटलं ना की आज अ, रायफल नंतर सिकंदर देखील त्याच अ, द्वारे आपल्याला मैदानामध्ये चांगलं पल दाखवताना दिसतंय.
हो, सिकंदर पण त्याच्या दावणीला आहे, त्यामुळे तो पळतोयच बास तुम्ही.
नक्कीच. आणि आता याचे पुढचे ना दादा सेमी बघायला देखील प्रेक्षकांची एक वेगळी अ, गर्दी असेल किंवा एक वेगळी एक अ, हौस असेल.
शंभर टक्के गर्दी होणारच.
आणि नक्कीच आपले दादा या सवंगड्याबद्दल काय म्हणणार?
छान गाडी छान पळते ना त्यांचे.
आपले जोडीदारांबद्दल काय म्हणणार? कारण का आपले स सोबत जेवढे आहेत ना बनलेली त्यांविषयी काय म्हणणार?
अहो ते पहिल्यापासून फॅनच आहेत रायफलचे आणि सगळा आमचा ग्रुप खूप मोठा आहे आणि सगळे मालकच आहेत.
नक्की दादा, धन्यवाद. अ, नक्की याच्या पुढचा नियोजन देखील खूप चांगला असावा. अभिनंदन.
धन्यवाद.